नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात दम नाही, मीडियाने त्यांना मोठं केलंय असं वक्तव्य विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्याने मोठी खळबळ उडाली आहे. दिल्लीत ओबीसींच्या भागीदारी न्याय महासंमेलनात त्यांच्या या वक्तव्याने सर्वांचेच भुवया उंचावल्या. युपीए सरकार सत्तेत असताना जातनिहाय जनगणना न करणे ही मोठी चूक झाल्याची कबुली राहुल गांधी यांनी दिली आहे. युपीए सरकार असतानाच मी जातनिहाय जनगणना करणे गरजेचे होते. मी या मंचावरून सांगतो, ती माझी मोठी चूक होती. मी ती चूक सुधारणार आहे. मी ओबीसी समाजाला सांगतो की त्यावेळी ओबीसी समाजासाठी मी जे करायला हवे ते त्यावेळी केले नाही, पण आता मी दुप्पटीने या वर्गासाठी काम करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आता मागे हटणार नाही, असं राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी मालदीवमध्ये दाखल झाले. त्यांनी राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइजू यांच्याशी व्यापार, संरक्षण आणि पायाभूत क्षेत्रातील सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. या चर्चेनंतर पंतप्रधान मोदी यांनी मालदीवला चार हजार आठशे पन्नास कोटी रुपयांची कर्ज सुविधा देण्याची घोषणा करून बेटांचा समूह असलेले राष्ट्र सर्वात विश्वासू मित्र असल्याचा भारताला अभिमान असल्याचे नमूद केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्याबाबत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री म्हणाले की या दौऱ्यादरम्यान झालेल्या करारांमुळे मालदीवकडून भारताला वार्षिक कर्जफेड चाळीस टक्क्यांनी कमी होईल. मिस्त्री म्हणाले की भारत मालदीवसोबत अशा मुद्द्यांवर काम करत राहील जे केवळ आपल्या सुरक्षेवरच नव्हे तर या प्रदेशाच्या सामायिक सुरक्षेवरही परिणाम करू शकतात. आज अजित पवार यांनी हिंजवडीत पाहणी दौरा केला. कामाची पाहणी करत असताच अजित पवारांनी हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांना देखील सुनावल्याचं दिसून आलं. आपलं वाटोळं झालंय, हिंजवडीचं सगळं I T park बाहेर चाललंय, माझ्या पुण्यातून महाराष्ट्रातून बाहेर, बँगलोरला, हैदराबादला, काय तुम्हाला पडलं नाही, कशाला मी सहा वाजता पाहणी करायला येतो इथे मला कळत नाही, माझी माणसं नाहीत, हे केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर खडे बोल सुनावलेत. पहाटेच्या सुमारास अजित पवारांनी हिंजवडीमध्ये सर्व समस्यांची पाहणी केली. रस्ते, वाहतूक कोंडी आणि इतर नागरिक समस्यांबाबत अजित पवार पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचे दिसून आले. यावेळी अजित पवारांनी कोणी विकास कामांच्या आड आलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा असे स्पष्ट सूचना दिल्या आहेत. महायुती सरकारमधील तब्बल आठ मंत्र्यांना नारळ दिला जाणार असल्याचा सनसनाटी दावा शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामनामधून करण्यात आलाय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाराज मंत्र्यांना धक्कातंत्र देण्याच्या तयारीत असल्याचेही सामन्यात म्हटले आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपदी संधी मिळणार असल्याचेही सामन्यामध्ये म्हटले आहे. त्यांच्या जागी गेल्या काही दिवसांपासून सरकारविरोधातच भूमिका घेतलेल्या माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपदी विधानसभा अध्यक्षपदी संधी दिली जाईल असाही दावा सामनामध्ये करण्यात आला आहे.
राज्यातील बहुतांश भागात देखील मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज देखील अनेक भागात पहाटेपासून पाऊस कोसळतोय. अशातच मुंबई, ठाणे, रायगड, पुणे आणि सातारा परिसरात आज जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. पुढील तीन ते चार तासांमध्ये या भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो असा इशाराही देण्यात आलाय. पुढील तीन ते चार तासात मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बेस्टच्या वडाळा डेपोमध्ये शेकडो बस गेल्या वर्षभरापासून धूळखात पडून आहेत. मुंबईतील आणि डेपोमध्ये सुमारे शंभर वापरात नसलेल्या मिनी बसेस एका वर्षापेक्षा जास्त काळ निष्क्रिय अवस्थेत असल्याने Brihanmumbai electric supply and transport उपक्रमाने मंगळवारी सांगितले की या बसेस चालवणाऱ्या कंत्राटदाराने कराराच्या अटींचे पालन केले नसल्यामुळे त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. या उभ्या असलेल्या शेकडो बसेसचा फोटो समोर आल्यानंतर नागरिकही संताप व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी या बसांचा फोटो शेअर करत सरकारला धारेवर धरलं आहे. जनतेचा पैसा अशा प्रकारे वाया घालवणे हे सरकारसाठी किती लज्जास्पद आहे, असे दिसते की यात कोणतीही जबाबदारी नाही, असं दानवे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा उघड झाला आहे. चौदा हजार जास्त पुरुषांनी या योजनेचा गैरफायदा घेत कोट्यवधी रुपये लाटले आहेत. त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. या पुरुषांनी सुमारे वर्षभर जे पैसे लाटले, सरकार ते आता परत घेणार का, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. गरीब महिलांना सन्मानाने जगता यावं यासाठी तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने गेल्या वर्षी बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. तेव्हापासून लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. मात्र इतर योजनाप्रमाणेच या योजनेचाही लोकांनी गैरफायदा घेत पैसे लाटल्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. सरकारी कार्यालयांमध्ये काम करून सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचा लाभ घेऊन तसेच गल्लेलठ्ठ पगार घेऊनही काही सरकारी कर्मचारी महिलांची हाव न सुटल्याने त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पैशांवर डल्ला मारल्याचे काही महिन्यांपूर्वी उघड झाले होते. आता याच योजनेत आणखीन एक गैरप्रकार झाल्याचेही समोर आले असून लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेल्या या योजनेचाही काही लाडक्या भावांनी लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. Kargil Vijay Diwas दरवर्षी सव्वीस जुलै रोजी साजरा केला जातो. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये याच दिवशी भारतीय सैन्याने ऑपरेशन विजयच्या यशाची घोषणा केली, जेव्हा टोलेलिंग आणि टायगर हिल सारख्या उंचावरील भागांसह कारगिलमध्ये पाकिस्तानी घुसखोरांविरुद्ध तीन महिने चाललेल्या लढाईनंतर भारताने विजय मिळवला. पाकिस्तानशी झालेल्या या युद्धात आपण देशाचा सन्मान आणि अभिमानासाठी आपले प्राण अर्पण करणारे अनेक शूरपुत्र गमावले. Captain Vikram Batra, lieutenant Manoj Kumar Pandey, rifleman Sanjay Kumar आणि ग्रेनेडियर योगेंद्र सिंग यादव यांच्यासारख्या असंख्य वीरांनी आपल्या शौर्याने इतिहास रचला. या युद्धातील सैनिकांचे हौतात्म्य आपल्याला आठवण करून देते की आपले स्वातंत्र्य आणि सुरक्षा किती मौल्यवान आहे.
इंग्लंड क्रिकेट टीमने मँचेस्टर कसोटीतील दुसरा आणि त्यानंतर तिसरा दिवसही आपल्या नावावर केला आहे. इंग्लंडने यासह सामन्यावर घट्ट पकड मिळवली आहे. इंग्लंडने या सामन्यातील तिसऱ्या दिवशीही आपल्या नावावर केला आहे. तीस इंग्लंडने टीम इंडियाच्या तीनशे अठ्ठावन्न धावांच्या प्रत्युत्तरात तिसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत एकशे पस्तीस षटकात सात विकेट्स गमावून पाचशे चौवेचाळीस धावा केल्या आहेत. इंग्लंडने अशा प्रकारे या सामन्यात एकशे शहाऐंशी धावांची आघाडी घेतली आहे. इंग्लंडला पाचशे पार पोहोचवण्यात अनुभवी फलंदाज जो रूट याने प्रमुख भूमिका बजावली, तर इतरांनीही चांगली साथ दिली. तर दुसऱ्या बाजूला भारतीय गोलंदाजांनी निराशा केली. त्यामुळे आता भारतीय गोलंदाज चौथ्या दिवशी कशी कामगिरी करतात याकडे क्रिकेट चाहत्यांची करडी नजर असणार आहे. भारताची कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात एफ I D महिला बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसची अंतिम फेरी होणार आहे. ही लढत भारतासाठी खूप खास आहे, कारण एकाच देशाच्या दोन खेळाडू अंतिम फेरीत पोहोचले आहेत. याआधी कोनेरू हम्पीने दोन हजार एकोणीसमध्ये विश्व रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा जिंकली होती. आता ती विश्वचषकाची अंतिम फेरी गाठून इतिहास रचणार आहे. इतिहास ही लढत भारतासाठी खूप खास आहे, कारण एकाच देशाच्या दोन खेळाडू अंतिम फेरीत पोहोचले आहेत. ही लढत भारतासाठी अभिमानास्पद आणि यामुळे महिला बुद्धिबळाला प्रोत्साहन मिळाले. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.